नमस्कार, मी प्रेमा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे माझ्या लाडक्या लेकाचं बोरन्हाण. तर त्यासाठी मी असे खूप सुंदर सुंदर आकर्षक असे पतंग बनवलेत आणि तेही घरच्या घरी अगदी कमी खर्चात. तर तुम्हालाही असे पतंग बनवायचे असतील तर माझा या आधीचा Video नक्की बघा, त्याच्यामध्ये कसे बनवायचे पतंग ते मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे.
त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही Video नक्की बघा. आणि जर तुम्हाला Video आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर शर्विलचं बोरन्हाण घालण्याचा उद्देश एकच होता की त्यानिमित्ताने आजूबाजूची छोटी छोटी मुलं एकत्र जमतील आणि यालाही लहान मुलांच्यात खेळायला खूप आवडतं. तर त्यानिमित्ताने सगळे का होईना एकत्र येतील, एन्जॉय करतील, बस एवढंच, आणखी काय, लहान मुलं तेवढीच खुश होतात. तर फायनली आपलं डेकोरेशन रेडी झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघाल, हे मी स्वतःच बनवलेलं आहे शर्विलचे बोरन्हाण असं लिहून. आणि हाही एक साधा कागदच आहे व्हाईट कलरचा, त्यातला मी पिवळा कलर देऊनच त्याच्यावरती डिझाईन वगैरे केलेली आहे. आणि हे बघा डेकोरेशन.
खाल्लं मी.
एक पण नाही घेत.
बस झालं, आता तू ये मांडीवर.
एक पण नाही. काढ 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 लवकर काढ. शर्विल.
आई ह्याला जरा मेवा दे. आत नको घालू, चावेल. चावेल. मेवा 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 दे, मेवा.
लावा आता सगळ्यांनी हात.
शांत बसायचा सगळी. देवासारखी जरा शांत बसा की. त्यामुळे तो पण शांत होतोय ना.
शर्विलचं बोरन्हाण, शर्विलचं बोरन्हाण.
बस आता. बस की झाला, मेवा चिरमुरे घ्या सगळं. सगळ्यांनी हे करा.
तिकडून घाला, तिकडून घाला.
मेवा दे, मेवा.
घातलं सगळ्यांनी मग.
आजचा Video कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. तर आज आपण इथेच थांबू. पुन्हा आपण लवकरच भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.